अशा पद्धतीनं कोणाच्या आईचाही अवमान करण्याचं स्वातंत्र्य भाजपानं आपल्या नेत्यांना बहाल करून टाकलेलं आहे की काय? मित्र हो, आपल्या राजकारणाच्या पातळीला आता खरं तर अंत नाही म्हणावं लागेल. कुठपर्यंत आणि किती खालच्या पातळीपर्यंत, किती निचांकी पातळीपर्यंत ही सगळी राजकारणाची पातळी, संस्कृती कुठे जाणार आहे समजत नाही. बघा, म्हणजे खरं तर आता आपल्या राजकारणाची काय अवस्था झालेली आहे, या नेत्यांची सुद्धा पातळी कुठपर्यंत गेलेली आहे हे आता काही कुणी कोणाला सांगायची आवश्यकता उरलेली नाही. अहो, पूर्वी बघा राजकारणामध्ये विरोधकावर टीका तर होतच होती, तो राजकारणातला एक आवश्यक भाग आहे, पण एका नैतिक मर्यादेचं काटेकोरपणे पालन केलं जात होतं, त्यामुळं महाराष्ट्राची प्रगल्भ राजकारणाची ओळख कायम टिकून होती. आता मात्र म्हणजे गेल्या काही वर्षापासून चाललंय काय राजकारणामध्ये? नैतिकता, राजकारणातली भाषा आणि नेत्यांचं वर्तन घसरत घसरत अगदी निचांकी पातळीला गेलेलं आहे. पण याचं नाही कोणाला काही वाटत, काहीही वाटत नाही. अहो बघा, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, ते हाके आणि अधूनमधून बोलतात ते सदा खोत, हे विद्वान नेते नेहमीच चर्चेमध्ये असतात ते त्यांच्या वक्तव्यामुळं. जनतेच्या हिताचं कुठलं काम केलं म्हणून कधी चर्चा होत नाही यांची, पण ते किती खालच्या पातळीला जाऊन बोलले याची मात्र चर्चा नेहमी होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय संस्कृतीचं जतन केलं जात होतं, समृद्ध परंपरा सांभाळली जात होती. आता भाजपच्या नेत्यांनी त्या संस्कृतीची पुरती वाट लावून टाकलेली आहे. मित्रांनो, कुठल्याही व्यक्तीची बघा संस्कृती किंवा त्याच्यावर जे काही संस्कार झाले असतील नसतील ते सगळे त्याच्या बोलण्यातून दिसत असतात. म्हणजे बघा, एखाद्या गाढवानं जर वाघाचं कातडं अंगावर पांघरून घेतलं तरी तेवढ्यापुरतं कदाचित कोणाची फसवणूक होईल, पण जेव्हा त्याच्या पाठीत एखादी काठी बसते ना तेव्हा गाढवासारखं ते ओरडतं आणि मग त्याची लपवलेली ओळख सगळी उघडी पडते. आणि असेच प्रकार आपल्या राजकारणामध्ये सतत सतत आणि सतत दिसू लागलेले आहेत. अहो, मुळातच बघा, आडातच नसलं तर पोहऱ्यात येणार कुठून हो, ही म्हण तर आपल्याकडे आहे ना. जात, धर्म, समाज बघायचा आणि कुणालाही कुठूनही उचलून आणून बसवायचं ठेवायचं. बघा, राजकारण आहे, एकमेकावर टीका टिप्पणी तर होणारच आणि ती व्हायला सुद्धा हवी, पण त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना काही मर्यादा हवी की नको? काय तर म्हणे आज याची जीभ घसरली, त्याची जीभ घसरली, अरे घसरती कशी रोज रोज तुमची जीभ? राजकारणामध्ये कुठलाही पक्ष असो, कुठलाही छोटा मोठा पुढारी असो, नेता असो, त्याचं सगळ्यात आधी स्वतःवर नियंत्रण असायला हवं. पण अलीकडे असं नाही घडत.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर, खरं तर बघा या पडळकर यांच्याविषयी काही बोलूही नाही, पण बघा तरी सुद्धा एखादी अशी वेळ येते की ते ना इलाजानं किंवा अनिच्छेनं तरी बोलावं लागतं. बघा, शरद पवार यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर टीका करण्यासाठी पडळकर यांनी जी भाषा वापरली त्याचा राज्यभरातून निषेध झालेला आहे. भाजपच्या ढासळलेल्या इमेजला आणखी एक जोरदार सणसणीत अशी चपराक सुद्धा बसलेली आहे. अहो, हे पडळकर म्हणाले जयंत पाटील हे राजाराम बापू पाटील यांच्या अवलाद नाही, त्यात काहीतरी गडबड आहे. अरे रे अरे रे, काय ही भाषा भाजपानं कुठं नेऊन ठेवली महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती? स्वतःला पार्थिविक डिफरन्स, संस्कृतीचा रक्षक पक्ष, संस्कृती जोपासणारा वगैरे वगैरे असं काही काही म्हणून घेणारा हा भाजप आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांची अशी ही भाषा, असे हे नेते. भाजपाला याचं काहीच वाटत नाही का की पक्षाने जाणीवपूर्वक अशी काही माणसं जाणीवपूर्वक सांभाळलेली आहेत, सोडलेली आहेत? बघा, भाजपाला खरंच काही वाटत असतं तर त्यांनी सगळ्यात आधी नितेश राणे यांच्यावर कारवाई मागच केली असती. पण देवेंद्र फडणवीस संस्काराचे धडे देतात. कुणीही असं असं कुणी वागलं, काही बोललं तर ते यापुढे खपून घेतलं जाणार नाही असा खोटा खोटा इशारा हे फडणवीस देत असतात आणि तेच ते नेते पुन्हा त्याच पद्धतीची भाषा वापरत असतात. देवेंद्र फडणवीस मात्र कोणावरही कारवाई करीत नाही, कोणाच्याही तोंडाला चिकटपट्टी लावत नाहीत किंवा त्यांच्या जिभेला लगाम सुद्धा लावत नाहीत. आणि मग म्हणून चाललंय सगळं, चालू द्या. जयंत पाटील यांच्याबाबत वापरलेली ही भाषा त्यांच्या आईपर्यंत सुद्धा जाते ना हो मित्रांनो. अशा पद्धतीनं कोणाच्या आईचाही अवमान करण्याचं स्वातंत्र्य भाजपानं आपल्या नेत्यांना बहाल करून टाकलेलं आहे की काय? राज्यभरातून निषेध, संताप व्यक्त झाला तरी पण फडणवीस गप्प का? विरोधकाचं सोडा हो, फडणवीस साहेब हा गलिच्छ प्रकार तुम्हाला तरी मान्य आहे का? एकदा सांगा. राजकीय संस्कृतीचे मारेकरी भाजपाच्या सावलीत विसावलेले आहेत, त्यांना आणखी किती काळ पदराखाली घेणार आहात फडणवीस साहेब? मित्रांनो, जयंत पाटील यांच्या बाबत या गोपीचंद पडळकर यांनी जी वापरलेली अत्यंत विकृत भाषा तुम्हाला मान्य आहे का? जरूर सांगा. तुम्हाला काय वाटतं ही भाषा ऐकून एका आमदाराच्या तोंडी? या नेत्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या पक्षाबद्दल म्हणजे भाजपाबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं? भाजपा हा खरंच संस्कृती जपतोय का? राजकारणाची समृद्ध परंपरा जपून त्याची वाटचाल सुरू आहे का? अगदी मित्रांनो, जे तुम्हाला वाटतं ते मनमोकळेपणे व्यक्त व्हा. आणि जाता जाता एक आवाहन म्हणा, एक अपेक्षा म्हणा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.